हॅलो गाईस, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत वैष्णवदेवी मिनी वैष्णोदेवी मंदिरात मालाडमध्ये. तिकडे आपण आता दर्शन करायला जाणार आहोत. सो एंटर केलेलं आहे. इकडनं याची एंट्रन्स आहे. मेन तर त्या रस्त्यावरूनच एंट्रन्स आहे, पण आपण इकडनं आता दाखवत आहोत because रस्ता मी गुगल मॅप्सवर शोधत आलेलो आहे. इकडे आपल्याला चपला काढायची व्यवस्था आहे आणि then नंतर आपण मध्ये जाऊया. जेव्हा जास्त गर्दी असते त्यावेळेस इकडे लाईनीत उभे असतात सगळे भक्त, असे लाईनीत उभे असतात आणि एक एक करून जात असतात. सो आपण आता इकडनंच एंटर करूया. सुरुवातीलाच आपल्याला इथे पाणी मिळतं जिकडे आपण पाय धुतो. इकडनं आपण आता असे एंटर करत जाणार आहोत मध्ये. इकडे मध्ये येताना आपल्याला बॅग्स, बेल्ट्स आपण घालून येतो, शूज वगैरे सगळं बाहेरच काढून यायचे. सो आपण आता मध्ये जाऊन बघूया. इन्स्ट्रक्शन देणारे बाहेर असतातच. अशा प्रकारे काहीतरी इन्फ्रास्ट्रक्चर आहे. हा सुद्धा एक रस्ता आहे, इकडनं सुद्धा आपण जाऊ शकतो आणि इकडनं आपण डायरेक्ट वर जातो. सो आपण आता इकडनं जाऊन बघूया. ही लहानशी गुफा आहे आणि इथे देवीची प्रतिमा लावलेली आहे. त्यानंतर इकडनं हा बाहेर जाण्याचा रस्ता आहे. एकदम अडचणीतला असा रस्ता आहे. आणि आपण जेव्हा येतो एखाद्या ठिकाणी पर्यटन स्थळी किंवा मंदिरात येतो तेव्हा अशा प्रकारचे आपण नावं लिहू नये, कारण ती वास्तू जी आहे ती असते आणि ती आपल्या संस्कृतीला टिकवणार असते. त्यामुळे आपण अशा प्रकारे काही कृत्य करू नये. सो आपण आता इकडनं बाहेर निघूया असे. हा, अशा प्रकारे इकडनं बाहेर निघालेलो आहोत. हा मेन तर रस्ता आहे जिकडनं आपण निघालो आणि मधून असा आहे, आणि हा दुसरा रस्ता जिकडनं आपण येऊ शकतो. Then आपण इकडनं वर जाऊया. काहीसा अशा प्रकारचे इन्फ्रास्ट्रक्चर आहे आणि खरं तर हे सगळे दगडच आहेत. ही मॅनमेड आहेत आणि ही नॅचरल आहेत. आणि इथे सांजी छत हा खरं तर वाहन आहे देवीचं. त्यामुळे आपण आता इकडनं गुफेचं द्वार बघूया, मध्ये जाऊया इकडनं. आणि ही अखंड ज्योत आहे, इकडे ही पेटत जळतच असते. इकडनंच आपण आता मध्ये जाणार आहोत. आणि इथे सतत पाणी वाहत असते जेणेकरून आपले पाय धुवून जातील. जसं वैष्णोदेवीच्या मंदिरात आहे हिमालय तिकडे, तस त्या प्रकारेच इकडे केलेलं आहे.
हे आपल्या देवीचे दर्शन इकडे होऊन जाते अशा प्रकारे. आणि इकडे आपल्याला हनुमान स्वामींचं दर्शन होते आणि या बाजूला गणेश स्वामींचं, गणपती बाप्पांचं इथे दर्शन होते. सो अशा प्रकारे आपण आता इकडनं बाहेर जाऊ. इकडनं आतमधून बाहेर आल्यानंतर आपल्याकडे शिवलिंग आहे आणि या मंदिरात आपल्याला दर्शन करायला बरेचसे पर्यटक दिसतात. सो अशा प्रकारे आपण इथे अभिषेक करू शकतो. आणि इकडनं हा वर जायचा रस्ता, जिकडे आपल्याला भैरवनाथाचं मंदिर दिसेल. या मंदिराची स्टोरी जी आहे ती मध्ये लिहिलेली आहे, ती तुम्हाला आता मी समजवतो कशी आहे ती. ती म्हणजे की देवी कन्या जी आहे ती म्हणजे पुढे धावत होती आणि भैरव तिचा पाठलाग करत होता. त्यानंतर एका गुफामध्ये ती देवी कन्या आतमध्ये गेली आणि त्यानंतर मग देवीने एक लंगूर आहे तो त्याला रक्षक म्हणून ठेवलं गुफेच्या बाहेर आणि तो रक्षा करत होता. तर भैरव आणि त्या लंगूरमध्ये मारामारी झाली, त्यांचं युद्ध झालं आणि त्यानंतर मग देवी तिकडे आली. त्या देवीने काय केलं की रौद्ररूप धारण केलं आणि त्यानंतर त्या भैरवाला मारलं. त्याचं धड जे आहे नदीमध्ये फेकलं गेलं, त्यामुळे त्या बाजूला तो फेकला गेलेला शरीराचा भाग त्याला भैरवनाथ मंदिराच्या ठिकाणी असं म्हणजे त्याचं नाव पडलं की भैरवनाथ मंदिर. त्यानंतर भैरवाने काय केलं की त्या देवीची मा माफी मागितली की मा मला क्षमा कर. तोंडून मा शब्द जास्ती वेळा ऐकून ना देवीने त्याला प्रसन्न होऊन एक वरदान दिलं की माझ्या दर्शनानंतर लोक तुझं दर्शन घ्यायला येतील. सो त्यामुळे मग प्रत्येक वेळेस जिकडे आपण जातो भैरव म्हणजे वैष्णोदेवीचं दर्शन करून झाल्यावर आपण भैरव यांचं दर्शन करायला येतो. सो आपण आता खाली जाऊन बघूया पुढे काय आहे ते. अशा प्रकारे हे इकडे मागे आहे, म्हणजे हा पूर्ण मंदिर आहे असा. या मंदिराच्या त्या बाजूने आपण दर्शन केलं आणि आता इकडनं जात आहोत. इकडनं हे उतरण्यासाठी पायऱ्या आहेत. सो शेकी कॅमेरा होईल त्यामुळे थोडं नीट पकडतो. इकडनं हा उतरायचा रस्ता अशा प्रकारे आणि त्यानंतर खाली जाण्याचा.
अशा प्रकारे आपल्याला इथे श्री साईबाबा, श्री जलाराम बाबा, श्री दत्तात्रेय, श्री स्वामी सत्यानंदजी महाराज आणि श्रद्धेय ईश्वरादासजी यांची प्रत्येकांची प्रतिमा बघायला मिळते. आणि त्यानंतर आपण तिकडनं मध्ये आलो, असे या प्रकारे आपण इकडनं मध्ये आलो की त्यानंतर आपल्याला इथे देवींचं दर्शन होते. माता कात्यायनी, माता कालरात्री, चामुंडा देवी, महागौरी, सिद्धिदात्री सिद्धिदात्री शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा आणि त्यानंतर स्कंदमाता. अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक देवीचं दर्शन होतं इकडनं. अशा प्रकारचा काहीसा दरवाजा आहे जिकडनं आपण एक्झिट करतो आणि खूप सुंदर अशी जागा आहे. इकडे तुम्ही येऊन नक्की भेट देऊ शकता. आणि ही आपली देवी आहे. इकडनं आपण एक्झिट केलेलं आहे आणि मग इकडनं सगळे पुन्हा त्याच रस्त्यावर येतो जिकडनं आपण एंट्रन्स केलेला होता. अशा प्रकारचं हे पूर्ण एवढं मंदिर आहे जिकडे आपण पूर्ण फिरू शकतो आणि मन शांत करायला इकडे येऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर इथे यायचं असेल तर आधी तुम्हाला मालाड स्टेशनला यावं लागेल. मालाड स्टेशनवरून आपल्याला पूर्वेला सरळ चालत यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला उजव्या साईडला वळायचं आहे. जैन दुग्धधामच आहे आणि पारस मेडिकलसुद्धा आहे. इकडनं आपल्याला त्या बाजूला वळल्यावर नंतर आपण इथे येऊन पोचतो माता वैष्णोदेवी दिव्यधामवर. या मंदिरात जाण्यासाठी आपल्याला एवढाच प्रवास करायला लागतो.